नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, प्रोत्साहनपर लाभ योजनेअंतर्गत सुमारे चौदा लाख खातेदारांना पाच हजार दोनशे सोळा कोटी रुपयाची रक्कम आता मिळणार आहेत. यामध्ये महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती ह्या योजनेअंतर्गत आता ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात येणार आहेत. मंडळी, यामध्ये आता कशा प्रकारे ही रक्कम शेतकऱ्यांना मिळणार आहेत, किती शेतकरी पात्र असणार आहेत, या संदर्भातलं संपूर्ण अपडेट आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या लक्षात येईल. तर पीक कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणावीस अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजना सहकारी विभागाचे दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार बावीस रोजी शासन निर्णयाद्वारे अंमलात आली. आता सन दोन हजार सतरा ते अठरा तसेच सन दोन हजार अठरा ते एकोणावीस तसेच सन एकोणावीस ते वीस ह्या तीन आर्थिक वर्षापैकी कोणत्याही दोन आर्थिक वर्षात पीक कर्जाची उचल करून नियमित परतफेड केलेल्या शेतकऱ्यांना ह्या योजनेअंतर्गत कमाल रुपये पन्नास हजार रुपयेपर्यंतची रक्कम प्रोत्साहनपर लाभ देण्यात येणार आहे. यामध्ये तीन वर्षाचा समावेश शेतकरी मित्रांनो यामध्ये केलेला आहे. तो म्हणजे एक सतरा ते अठरा, अठरा ते एकोणावीस आणि वीस या तीन आर्थिक वर्षामध्ये तुम्ही पीक कर्जाची उचल करून नियमित परतफेड केलेली, तीन वर्षात तुम्ही नियमित परतफेड जर केली असेल तर तुम्हाला याचा लाभ मिळणार आहे. आता या योजनेची अंमलबजावणी महा I T मार्फत विकसित संगणकीय प्रणालीद्वारे करण्यात येत असून पात्र अनुदानाची रक्कम लाभार्थ्याच्या बँक खात्यावर थेट वर्ग करण्यात येत आहे. आता मंडळी, यामध्ये जर बघायला गेलं तर सहकारी विभागामार्फत राबवण्यात येत असलेल्या ह्या महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजना अंतर्गत आधार प्रमाणीकरण झालेल्या चौदा लाख अडतीस हजार खातेदारांना पाच हजार दोनशे सोळा कोटी पंच्याहत्तर लाख रुपयाचा प्रत्यक्ष लिबी लाभ वितरित करण्यात आला आहे. ज्यांचा आधार संलग्न झालेला आहे त्यांना याचा लाभ आतापर्यंत करण्यात आलेला आहे. ते किती? चौदा लाख अडतीस हजार खातेदारांना ज्यांचं आधार कार्ड लिंक झालेले आहेत अशा. आता मात्र ह्या योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या तेहतीस हजार तीनशे छप्पन कर्ज खात्याचे आधार प्रमाणीकरण झाले नसल्यामुळे प्रोत्साहनपर लाभ मिळालेला नाही. म्हणजे मित्रांनो, तुम्ही जे आधार लिंक केलेलं नाही त्यामध्ये तेहतीस हजार तीनशे छप्पन कर्ज खात्याने आधार प्रमाणीकरण केलंच नाही, त्यामुळे त्यांना हा लाभ मिळाला नाही. आता अशा पात्र शेतकऱ्यांना त्यांच्या जवळच्या आपल्या सरकार सेवा केंद्रात जाऊन आधार प्रमाणीकरण करून घ्यावे. म्हणजे तुम्ही तुमच्या जवळच्या माही सेवा केंद्र असेल किंवा पोर्टल असेल तिथं जाऊन तुम्हाला तुमच्या बँक खात्याशी आधार लिंक करणे आवश्यक आहे. आता असे आवाहन सहकारी विभागाने केले आहे. आता संबंधित बँकांनाही खातेदारांना याबाबत कळवावे असे निर्देश सहकारी विभागाने दिले आहेत. आता मित्रांनो, पात्र ठरलेल्या पंधरा लाख चौवेचाळीस हजार कर्ज खात्यांना विशिष्ट क्रमांक देण्यात येत असून यापैकी पंधरा लाख सोळा हजार कर्ज खात्यांचे आधार प्रमाणीकरण करण्यात आले. प्रमाणीकरण झालेल्या कर्ज खात्यापैकी चौदा लाख चाळीस हजार कर्ज खात्यासाठी पाच हजार दोनशे बावीस कोटी पाच लाख इतकं रक्कम मंजूर करण्यात आली आहे. आता त्यापैकी चौदा लाख अडतीस हजार खातेदारांना पाच हजार दोनशे सोळा कोटी पंच्याहत्तर लाख रुपये रकमेचा वितरण करण्यात आल्याचं सहकार विभागाने कळवलेलं आहे. तर मंडळी, आता ही निधी हा ज्यांनाही निधीचे प्राप्तता पाहिजे असेल त्यांनी जे संलग्न तीन वर्षे परतफेड कर्ज करत असेल त्यांना हा निधी मिळणारच आहे, पण त्यांना त्यांच्या बँक खात्याशी आधार लिंक करणे खूप गरजेचं आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर मंडळी, हे होतं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.